नमस्कार प्रेक्षकांनो, Marathi Jevan Aplya Ghari या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर केळी खाण्याची वेळ महत्त्वाची का असते, योग्य वेळी खाल्ल्याने शरीराला कसा फायदा होतो याच्याबद्दल आता आपण माहिती जाणून घेणार आहोत. फायदे तुम्हाला तेव्हाच मिळतात जेव्हा तुम्ही योग्य वेळी केळीचे सेवन कराल. योग्य वेळेत केळी खाल्ल्यावर शरीराला चांगली ऊर्जा मिळते, तर चुकीच्या वेळी खाल्ल्याने झोप खराब होऊ शकते. भूक लागल्यावर घरी काहीच नसेल तर आपण एक केळ खातो. केळ हा पोषक तत्वांचा स्रोत आहे. त्यामध्ये पोटॅशियम, व्हिटॅमिन बी सिक्स, फायबर व मॅग्नेशियम असते. पण हे सगळे फायदे तुम्हाला तेव्हाच मिळतात जेव्हा तुम्ही योग्य वेळी केळीचे सेवन करता. योग्य वेळेत केळी खाल्ल्यावर शरीराला चांगली ऊर्जा मिळते आणि चुकीच्या वेळी खाल्ल्याने झोप खराब होऊ शकते. तर केळी नेमकी कधी आणि कोणत्या वेळेत खाल्ली पाहिजे हे आता आपण बघूया. तर केळी खाण्याची योग्य वेळ नाश्त्यानंतर किंवा नाश्ता करताना. नाश्त्यानंतर किंवा नाश्ता करताना केळी खाल्ल्याने दुपारपर्यंत भूक लागत नाही. त्याचबरोबर कमी पिकलेल्या केळ्यांमध्ये सुमारे तीन ग्रॅम फायबर असते आणि त्यामध्ये रेजिस्टन्स स्टार्च असतो जो लवकर पचत नाही, त्यामुळे जास्त काळ पोट भरलेले राहते आणि पचनास मदत होते. त्याशिवाय केळांमध्ये पोटॅशियम आणि व्हिटॅमिन बी सिक्स भरपूर प्रमाणात असते, जे ऊर्जा, चयापचय व रोगप्रतिकारक शक्ती देखील समर्थन देते. व्यायामापूर्वी ऊर्जा देणारे पदार्थ. व्यायामापूर्वी नैसर्गिक ऊर्जा वाढवायची असेल तर केळी खा. केळ्यांमध्ये कार्बोहायड्रेट्सही असतात जे पंधरा ते तीस मिनिटात पचतात आणि शरीराला जलद इंधन देतात. त्याचबरोबर स्नायूंच्या कार्याला समर्थन देण्यासाठी केळामध्ये पोटॅशियमसह कार्बोहायड्रेटसुद्धा असतात. जेवणात केळ्याचा समावेश करा. जेवणात केळाचा योग्यरित्या समावेश केल्यास त्यातील फायबर आणि स्टार्च आतड्यांतील चांगल्या जंतूंना अन्न पुरवतात, ज्यामुळे पचन सुधारते आणि आतडेही निरोगी राहते. आतड्यांसाठी अनुकूल जीवाणूंचे पोषण होते. रेजिस्टंट स्टार्च असणारी ही केळी प्रीबायोटिक्स म्हणून काम करतात. पण महत्त्वाचे म्हणजे तुमच्या रक्तातील साखरेची पातळी वाढ होत असेल तर केळ्याचे सेवन करताना संतुलन राखणे महत्त्वाचे आहे. केळाबरोबर जर प्रोटीन किंवा चांगले फॅट्स असणारे पदार्थ म्हणजे दही, सुकामेवा खाल्ल्यास शरीराला त्यातून हळूहळू ऊर्जा मिळते. लक्षात ठेवण्याच्या बाबी. जर तुम्हाला संध्याकाळी नीट झोप येत नसेल तर तुम्ही केळी खा, कारण त्यामध्ये मॅग्नेशियम, पोटॅशियम असते जे स्नायूंना आराम देते. बी सिक्स व जे मेलाटोनिन उत्पादनास मदत करते. पण काही संशोधनामध्ये असा इशारा देण्यात आला आहे की संध्याकाळी उशिरा केळी खाल्ल्याने रक्तातील साखरेची वाढ होऊ शकते, ज्यामुळे काहींची झोप बिघडू शकते. केळी खाण्याची अयोग्य वेळ. काही तज्ज्ञांचा असा सल्ला आहे की केळी खूप पिकलेली असतात तेव्हा त्यांचे सेवन केल्यास लगेच ऊर्जा वाढते आणि त्यानंतर ती क्रश होऊन शकते किंवा संवेदनशील व्यक्तींमध्ये सौम्य पचनक्रिया बिघडू शकते. आदर्श तत्वानुसार रिकाम्या पोटी केळी खाऊ नका. पचन मंदावणाऱ्या गोष्टींवर खाण्याचा प्रयत्न करा. मग सकाळी की संध्याकाळी केळी नक्की कधी खावी? नाश्त्यापूर्वी किंवा व्यायामापूर्वी केळी खाल्ल्यास ती ऊर्जा आणि पचनासाठी उत्तम ठरतात. तसेच झोपण्यापूर्वी केळी खाल्ल्यास शांत झोप लागते, पण या उलट रक्तातील साखरेची पातळीसुद्धा वाढ होऊ शकते. त्यामुळे दोन्ही गोष्टी तुमच्या शरीरावर अवलंबून असतात.
फक्त रिकाम्या पोटी केळी खाऊ नका. तर मित्रांनो, तुम्हाला दिलेली ही माहिती म्हणजेच टिप्स कशी वाटली आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.